श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा हारांपासून झालेली आहे. सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी प्रकट दिनाची इकडं पूजेची तयारी झालेली आहे सगळी, कारण की आपल्या घरी रुद्राभिषेक आहे. काका येणार आहेत पूजेसाठी. इकडे बेसन लाडू केले होते सकाळी, कारण की रात्री मी जेव्हा ते तूप वगैरे घालून त्याला हे केलं, परतलं, तर ते घट्ट झालंच नाही, ते मेल्टच होतं. मग सकाळची वाट पाहावी लागली. तर इकडं सगळं डेकोरेशन आयुषने एकट्याने केलेलं आहे आणि खूप सारी मदत केलेली आहे. स्वामी प्रकट दिनाच्या व्हिडिओचे दोन पार्ट येणार आहेत. काय काय होणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. सगळं डेकोरेशन वगैरे कंप्लीट झालं. पूजेची जी साहित्य होते सगळे काढून ठेवलं होतं. आदल्याच दिवशी सगळं सामान वगैरे आणलं होतं आणि दादांनी सगळे फुलं वगैरे आणले होते, त्यामुळे हारळी वगैरे सगळं आदल्याच दिवशी करायला गेलं होतं. आणि आई, दादा आणि पिल्लू आमचं दोघेजणं पूजेसाठी बसलेले होते, पाहू शकता तुम्ही. आणि मग पूजा स्टार्ट झाली. थोडंसं लाईव्हलाही गेले होते पूजेच्या टायमिंगला. मग नेक्स्ट टाईममध्ये व्हिडिओजही काढले. तर कसं वाटतं डेकोरेशन माझ्या मुलांनी केलेलं आहे स्वतःच्या हाताने घरी, नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली खरं तर आम्हाला आहे ना ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन करायचं होतं आणि फुलं पण घरी होते, पण टायमिंगचा अभाव होता, त्याच्यामुळं काहीच नियोजन व्यवस्थित करता आलं नाही, आमच्याकडून झालंही नाही. वेळ खूप कमी होता आणि सपोर्टला कोणीच नव्हतं. पण हे पण आर्टिफिशियल पण फुलांचं डेकोरेशन खूप छान वाटतं आहे. हे सगळे आर्टिफिशियल फुलांचं जे डेकोरेशन आहे ते गौरांचं होतं, ते आत्ता यूज करताही आलं. कसं वाटते कमेंटमध्ये सांगा.
श्रीमाचाय नमो नमः, स्वधाधराय नमो नमः, स्वादिनंदकाय नमो नमः, कलमहुताय नमो नमः, दत्तात्रेय नमो नमः, गरुडजयाय नमो नमः, नरसिंहाय नमः, वामनाय नमः, पद्माय नमः, पद्मसेने नमः, त्रिविक्रमाय नमः, देवाय नमः, कमलाय नमः, कमलभूताय नमः, कमलसेने नमः, कमलहस्ताय नमः, नंददेवे नमः, कालाय नमः, कालकालाय नमः, कालऋषे नमः, कालदेवे नमः, श्रीवसाधराय नमः, क्षेत्रपालाय भीमाय नमः, भीमगदाय नमः, भीमविषयाय नमः, भीमगताय देवाय नमः, भीमहृदयपालाय नमः, भीमहृदयानंताय नमः, अनंतसेनेधराय नमः, अनंतदेवेधराय नमः, देवकालाधराय नमः, देवदृष्टियानंताय नमः, अनंतसेनाधराय नमः, नंदकानंताय नमः, अनंतसेनेधराय नमः, देवदेवाय नमो नमः, देवविषगाय नमो नमः, भद्रदेवाय नमो नमः, तुष्देवे नमो नमः, विषगाधराय नमो नमः, विषगजंताय नमः, भद्रदेवे नमो नमः, तृष्टिकाय नमो नमः, तृष्टिकाय नमो नमः, क्लिकाधराय नमो नमः, कालविषाधराय नमो नमः, विषगानंतकाय नमो नमः, अंतसेने नमो नमः, वराणाय नमो नमः, यमराय नमो नमः, त्रिविक्रमाय नमो नमः, दरिद्राय नमो नमः, सत्यवासाय नमो नमः, कमलनाथाय नमः, श्रीधराय नमः, पद्मने नमः, पद्मदेवे नमः, कुरकुटाय नमः, कुरकुटवासाधराय नमः, कुरकुटवासाधराय नमः, घरघराय नमः, घरप्रेमे नमः, पद्मने नमः, पद्मधराय देवाय नमः, स्वधाधराय नमः, क्षेत्रबालाधराय नमः, भीमदेवेचाय नमः, गजधराय ज्ञानाय नमो नमः, ज्ञानसर्वाय नमो नमः, ज्ञानवरदाय नमो नमः, ज्ञानविष्टकाय नमो नमः, विषकाधराय नमो नमः, अनन्तदेवे नमो नमः, श्रीविक्रमाय नमः. श्री स्वामी समर्थ देवताः वायुपद्यनन्द्रे देवताः पूजनं समर्पयामि. तु शांती शांती शांती. मूर्ती उचला. नॅपकिन कोणतं? कुंकू.
आता काल पूजा.
श्री स्वामी समर्थ देवताय नमो नमः. दीपं धूपं देवताः पूजां च करिष्ये. श्री स्वामी समर्थ देवताय पूजनं च करिष्यं देवताभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ देवताः पूजनं च प्रत्यार्थ दीपं धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. श्री स्वामी समर्थ देवताः दीपं धूपं देवताः पुष्पमालं समर्थ देवताय पंचगुण पाणी फिरवा.
माझ्याजवळ.
नैवेद्य हर्तपक्षालं मुखपक्षालं चंदनं समर्पयामि. नागबली विडान पांतवन समर वायदान पूजनं जगदीशनं देवताभ्यो नमः. नारिके वायदान पूजनं जगदीश देवताभ्यो नमः. या फळावरती एका पाणी सोडा. विशेष फल नैवेद्यं समर्पयामि. देवताभ्यो नमः. विशेष फल श्रीफलार्पणं समर्पयामि. नारळ गंधलावा विलेपनाते चंदनं समर्पयामि. गंधलावा इतल्ला गंध विलेपनाते चंदनं समर्पयामि. अक्षदावा आवाहनाते अक्षतं समर्पयामि. श्री देवताभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ देवताय नमो नमः. पुष्पमालं देवताः पूजनं समर्पयामि. वस्त्र घात
देवाचे सर्वांगे सुंदर शेंदुराचे माळ मुक्ता फळाचे.
सर्वांगे सुंदर सिंदुराचे पंचेत माळ मुक्ता बळाचे जय देव जय देव जय मंगलपते ने पोरे करणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान धोने मात्रे मान कामना पुत्रे जय देव जय लंबोदर पीतांबरहार वंदना सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनेना रहा समंता देवाभ्याम करोति अत्यंत बलबलते नारायण हरे समर्पया.
सुंदर
अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिका जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
केशवं दामोदरं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीराम माधवं गोपालं जानकी नायकं रामचंद्र. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
सीताराम. जय बोलो हनुमान की.
शिवारी रे शिवारी रे सामंत शिवारी रे दिगंबरा दिगंबरा श्री बलवल्लभ दिगंबरा हाती घोडा बाण के जय कन्हैया लाल के श्रीमन्नारायण नारायण हरे हरे लक्ष्मी नारायण सोपान सभे एकनाथं देव तुकाराम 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 पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव.
जय कन्हैया लाल की.
तुकाराम पंढरीनाथ भगवान के, मौली ज्ञानेश्वर महाराज के.
जे ब्राह्मण काका आहेत ते नेहमीचे आमचे रेग्युलरचे ब्राह्मण काका आहेत, ते दरवर्षी माझ्या पूजेसाठी येत असतात आणि आजही आले होते. त्यांनी वेळात वेळ काढून खूप सकाळची लवकर आलेले आणि दादांना यायला उशीर झालेला तरीही ते थांबले होते पूजेसाठी आणि खूप छान अशी पूजा संपन्न केली आणि त्यांनी खूप छान मंत्र म्हणजे रुद्राभिषेक वगैरे केला, आरती वगैरे केली आणि इकडं पूजा पूर्ण निर्विघ्नपणे आणि खूप छान पद्धतीने पार पडलेली आहे.
न भैरवनाथ पुष्पांजली समर श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की श्री स्वामी समर्थ.
स्वामींना हार घालायचं बाकी आहे आणि वस्त्र घालायचे बाकी होते, कारण की तिथं अडचण होत होती त्यामुळं काही घालता आलं नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त देव.
तर नेक्स्ट रांगोळी काढायच्या अगोदरती रांगोळी काढायच्या अगोदरती कपडे, हार आणि रांगोळी काढून घेतलेली आहे. पाहू शकता खूप सुंदर अशी रांगोळी आमच्या जाईदादांनी काढलेली आहे. कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि स्वामीही कसे दिसतात तेही सांगा. स्वामी प्रकट दिनाचा आणखी एक पार्ट येणार आहे, तर माझे व्हिडिओज पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.